एक शिवसैनिक महिला प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट आतापर्यंत तीस वर्ष शिवसेनेचंच शिवसैनिक म्हणून काम करत आले. तुम्हाला माहिती आहे, दोन वर्ष तालुका संघटिका म्हणून मी काम पाहिले, परंतु आता या शिवसेनेच्या अस्मितेसाठी लोक बंडखोरी म्हणत असतील, मी बंडखोरी म्हणत नाही. मी शिवसेनेच्या अस्तित्वासाठी आणि शिवसैनिकांसाठी ही लढाई हाती घेतलेली आहे. आताचपर्यंत स्वर्गीय अविनाशजी राणे साहेबांच्या माध्यमातून आपण शिवसेना वाढवली, संघटना वाढवली, सायकलीवर प्रचार केले, शिवसैनिक तयार केले, प्रत्येक भागात शिवसेनेच्या शाखा तयार केल्या. आपल्याकडे काही नसताना घरच्या भाकरी बांधून आपण फिरलो आणि शिवसेना पक्ष वाढवला. आणि या तालुक्यात पक्ष वाढवता असताना आपण आप- माहिती आहे किती संकटांना सामोरं गेलो. धनदांडग्यांच्या विरोधात मोठी आंदोलनं केली, केसेस किती अंगावर घेतल्या, परंतु आपल्या शिवसैनिकांना आता ह्या सगळ्या मिक्स वातावरणामध्ये आघाडी झाली, युती झाली, दोन्हीकडे दोन्ही प्रबळ राष्ट्रवादीने शिवसैनिक गिळले आणि शिवसैनिकाचा कुणीच वाली राहिला नाही. लोकसभेला आपण सगळ्यांनी झटून काम केलं, शिवसैनिकांच्या जीवावर निवडून आलेले, परंतु कधीही शिवसैनिकांना त्यांनी परत दखल घेतली नाही किंवा भेटी सुद्धा घेतलेल्या नाही किंवा एकाही शिवसैनिकाचं काम असं झालेलं नाही. म्हणून ह्या सर्वसामान्य जनतेसाठी आणि शिवसैनिकांसाठी हा मी लढा हाती घेतलेला आहे. तरी सर्व म- मतदार ब- बंधू आणि भगिनींनी मला येत्या वीस तारखेला अकरा नंबर अंगठी चिन्हावर मतदान करून सर्वसामान्य महिलेला एक ताकद द्यावी आणि आपल्या शिवसैनिकांचं अस्तित्व किती प्रमाणात मोठं आहे हे सांगावं आणि एवढ्या ह्या सगळ्यांच्या एकमेकाच्या चिखलफेकीत आपला एक शिवसैनिक कसं निवडून येईल हे पाहावं, अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते.
चेअरमन साहेब या.